डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. ॲल्युमिनियम तारेची चोरी करणारी टोळी लोणी पोलिसांनी गजाआड केली आहे आणि जवळपास 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. राहता तालुक्यातील पाथरे या ठिकाणी सुमारे 2 टन कंडक्टर ॲल्युमिनियम तारेची चोरी झाल्याची घटना घडली होती. तर या चोरीच्या घटनेची फिर्याद सिनियर सुपरवायझर सुरेश नंदलाल प्रसाद यांनी लोणी पोलिसांमध्ये दाखल केली होती. तर पोलिसांनी या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात कलम 379 प्रमाणे गुन्हाही दाखल केला होता. तर या घटनेचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना पुणे येथील पिंपरी चिंचवड युनिट 2चे पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्याकडून लोणी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरी गेलेल्या मुद्देमाल आणि आरोपींविषयी माहिती मिळाली. त्यानुसार लोणी पोलिसांनी ही चोरी करणारे आरोपी इरफान शेख राहणार संगमनेर, बाळासाहेब नामदेव हासे राहणार राजापूर तालुका संगमनेर, वसीम शब्बीर शेख राहणार श्रीरामपूर, संकेत राधाकृष्ण पावसे राहणार हिवरगाव पावसा तालुका संगमनेर, सलीम आयुब शहा राहणार श्रीरामपूर यांना अटक केली आहे आणि त्यांच्याकडील कंडक्टर ॲल्युमिनियम तार तसेच पिकअप टेम्पो असा एकूण 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच PSI Yogesh Shinde आणि आशिष चौधरी यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस हवालदार निलेश धादवड, ASI Sukhdev Khemnar, Babasaheb Sangle, police हवालदार सोमनाथ गाडेकर, पोलीस नाईक रवींद्र मेढे, कॉन्स्टेबल रवींद्र माळी यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.